नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवले आहे व्हेजिटेबल मिक्स ज्वारीचे पराठे. हे पराठे ज्यांना वेट लॉस करायचे आहे त्यांच्यासाठी खूप चांगले असतात, त्यांनी हे नक्की खाल्ले पाहिजे आणि पचायला पण खूप हलके असतात. आणि आपण याच्यामध्ये व्हेजिटेबल्स वापरलेले आहे त्याच्यामुळे हे हेल्दी पण आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी नऊ दहा हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, कढीपत्ता, धणे आणि जिरे घेतलेला आहे. आता याचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आता हे सर्व मिक्सर जारमध्ये टाकून घेते. हे बघा, आपण हा मसाला इथे बारीक करून घेतलेला आहे. आता इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. इथे मी दोन चमचा तीळ घेतलेली आहे, ती पण ह्या पिठामध्ये टाकून घेऊ. आणि हे व्हेजिटेबल्स मी बारीक कापून घेतलेले आहे, त्यामध्ये कोबी, गाजर, शिमला, कांदा आणि कोथिंबीर आहे. आता हे सर्व आपल्याला त्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आणखीन याच्यामध्ये व्हेजिटेबल्स वापरायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, जसं की मेथीची भाजी, पालक भाजी, काकडी हे तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीच्या भाज्या. आता बारीक चिरलेली कोथिंबीर पण याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. आता आपण याच्यामध्ये आपण जो ठेचा बनवलेला आहे तो पण टाकून घेऊ. आता चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेले आहे आणि हे आता आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशा हेल्दी आणि छान छान रेसिपी बघायला मिळतील. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. आता याच्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. मी इथे थंड पाणी घेतलेलं आहे, कारण माझं पीठ आत्ताच दळून आणलेलं आहे, दोन दिवस झाले. तुमचं जर थो जुनं पीठ असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी घेऊन हे पीठ मळू शकता. तर हे बघा, आपलं पीठ इथं मळून झालेलं आहे. आता आपण याच्यावर एक चमचा साजूक तूप टाकून घेणार आहोत आणि हे याच्यामध्ये मिक्स करून पुन्हा चांगलं असं मळून घेणार आहोत. तुम्ही तुपाऐवजी तेल पण घेऊ शकता. आता आपल्याला या पिठाचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे, लिंबाच्या आकारा एवढे. हे बघा, अशा प्रकारे इथे मी सर्व गोळे करून घेतलेले आहे पिठाचे. आता आपल्याला याला दोन्ही साईडनी कोरडे पीठ लावून पोळपाटवर चपातीसारखं हळूवार लाटून घ्यायचं आहे. मी इथे लाटून घेतलं आहे, तुम्ही भाकरीप्रमाणे बनवून घेऊ शकता.
हे बघा, आपला पराठा इथे लाटून झालेला आहे. पातळ आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. आता गॅसवर मी तवा गरम करून घेतलेला आहे. आता याच्यावर आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. हा पराठा आपल्याला दोन्ही साईडनी मस्त लाल रंगावर भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि याला आपण साजूक तूप लावून घेणार आहोत दोन्ही बाजूनी. हे पराठे तुम्ही ब्रेकफास्टला खाऊ शकता, दह्यासोबत किंवा सॉसबरोबर पण खाऊ शकता. आपला पराठा इथं मस्त भाजून झालेला आहे. हा आता प्लेटमध्ये काढून घेते. अशाच प्रकारे मी आता सर्व पराठे इथं बनवून घेणार आहे. तर इथं मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते किती छान आपले पराठे झालेले आहे. एक मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, दोन्ही साईडनी किती छान झालेले आहेत. असे ज्वारीचे हेल्दी पराठे तुम्ही पण नक्की बनवा. आणि आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.